डेली अपडेटसाठी lokmatवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जर छोट्या पडद्यावर बघायला गेलं तर आपण वेगवेगळे सेलिब्रेशनचे फोटोज नेहमी बघतो की एवढ्या टप्पा गाठलाय, तेवढ्या टप्पा गाठलाय. त्यामुळेच आता मल्हार, मल्हारनेच गाठला असं म्हणायला हरकत नाही. तीनशेचा टप्पा लवकरात लवकर मल्हारला आता पूर्ण कर. हजार दोन हजार असे भाग तुझे येऊ दे अशी सगळ्यांची इच्छा आहे, कारण की मल्हार म्हणून बराच गाजतोय.
Thank you so much. म्हणजे सिरियल आवडते लोकांना, त्यामुळेच हे शक्य होतं आणि अ, जेवढे आवडत राहील तेवढे एपिसोड्स होत राहतील पुढे. आणि याच्यामध्ये अ, मल्हार आवडणं किंवा लक्ष्मी आवडणं, अजिंक्य आवडणं किंवा आता नवीन अबोली म्हणून एक पात्र आलंय ते आवडणं, अ, हे सगळं प्रेक्षकांच्याच हातात आहे आणि अ, त्यासाठी आम्ही सगळे सगळी टीम प्रयत्न करत असतो, अ, लेखकांपासून स्पॉट बॉयपर्यंत सगळेच, आणि त्यांच्या कष्टांचं हे फळ आहे.
पण मला एक विचारेन मी तुला ओम, अ, जेव्हा हे असे टप्पे एखादे गाठले जातात प्रत्येक मालिकेचे, ते एक वेगळं सेलिब्रेशन असतं की वेगळा आनंद असतो, हे पूर्ण एक टीम वर्क असतं. तर या सगळ्यामध्ये एक अ, म्हणतात ना, एक वेगळा तो जोश येतो जेव्हाही आपण एखादी सर्टन भाग जेव्हा पूर्ण करतात तुम्ही, तर तो एक वेगळा आनंद आणि सगळेच जण त्या दिवशी आवर्जून सुट्टी न घेता आवर्जून ते सेलिब्रेशन करायला येतात.
हो, नाही हे खरं आहे, कारण अ, एरवी तर अ, रोज शूट करायला लागतो ऑलमोस्ट आणि अ, तेव्हा सेलिब्रेट करणं वगैरे यासाठी वेळही नसतो, कारण टाईम स्केड्यूल खूप जरा सिरियल्सच्या बाबतीत जरा हेक्टिक असतंच ओव्हरऑल. त्यामुळे जेव्हा कधी असा प्रसंग येतो किंवा कुणाचा बर्थडे असेल सेटवर तर सगळे सेलिब्रेट करतातच आणि वेळ काढून येतात आणि करतात.
तुझी आणि अजिंक्यची एक वेगळी केमिस्ट्री आम्ही ऑनस्क्रीन नेहमी बे-, बे-, म्हणजे बघत असतो. ऑफस्क्रीन ही तुमची जुगलबंदी आणि तुमची मस्ती चालू असते का सेटवर?
हो, आमचे ऑफस्क्रीनही चालू असते, आमच्या काही डिस्कशन्स चालू असतात किंवा काही सिरियल सोडून वेगळ्या काही गोष्टींवर पण अ, नाटक असेल, काही वेगवेगळ्या गोष्टी, कोणी काही पाहिलं असेल नवीन फिल्म किंवा नाटक, तर त्याबद्दलही आमच्या चर्चा होतात किंवा इतर जनरल टाइमपास गप्पाही चालू असतात.
बरं, आता अबोली आली आहे, आता लक्ष्मीचा पाटला सोडणार, आता अबोलीवर, अ, असं काही नवीन?
असं काही नाही.
पण हे बघ, आपल्या, आपल्या कॉलेजमध्ये आपण असं करायचो की मोहल्ले में नहीं आ गई बंदी, चलो अभी उसके पीछे, तर असं काही मालिकेमध्ये मी एस एन डी टीला होती, त्यामुळे मी पूर्ण गर्ल्स कॉलेजला होती, तर माझ्यावर असं काही झालं नाही.
कुठल्या कॉलेजला होतीस? <laughs> नाही, तू काय कोणाला करायचीस असं? मुलांना करायचीस का आज नया लडका आ गया असं काही तुमचं शेजारच्या?
नाही, मी मुली, तुला एवढी गॅरंटी आहे का माझ्यावर?
तू म्हणालीस ना आपण करायचो असं कॉलेज.
अरे म्हणजे मुलं करतात मी असं म्हणतीये,
अच्छा, आपण तसं काय माहित ना, असं सगळेच करतील असं.
असा तेवढा तो अतरंगी दिसतो रे.
आपलं लच्छीजी जिंदाबाद, लच्छीजी जिंदाबाद, एकच लक्ष आहे, एकच वादा असा आहे ते. त्यामुळे तो काय फोकस हलत नाही.
आता अबोली मग तुझ्या ह्याच्यामध्ये येणार, अबोली आता बाबा जाळ्यात फसवणार किंवा ती तुला फसवणार.
मी तर काय फसेल कोणाच्या जाळ्यात माहीत नाही, म्हणजे मला नाही वाटत, कारण माझं तर लक्ष्मीसाठी मी एवढं सगळं उद्योग केलाय, आरवीला पण डॅमेज दिला इतका मोठा. <laughs> ती ती कुठे काय तिलाच माहीत आता. सो अवघड जाईल जर तिला समजा असं काही करायचं असेल अबोलीला, तर तिच्यासाठी खूप अवघड टास्क आहे. कारण मी लक्ष्मीवर एवढं प्रेम करतो आणि माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे तिच्याशी. सो तिच्यासाठी खूप अवघड असेल जर असं काही तिला मला जाळ्यात वगैरे फसवायचं असेल तर.
मी एक गोष्ट विचारेन दोघांनाही, केतकी म्हणून आणि सुरभी म्हणून दोघांनाही तुम्ही खूप जास्त ऑब्झर्व केलं खूप कमी दिवसात, राईट? आणि तुम्ही दोघेही नौटंकीबाज खूप आहात. सो जर <laughs> तुला तुला केतकी आणि तुला जर सुरभी म्हणून सांगितलं तर त्यांचं वावरणं कसं असतं सेटवर आणि त्यांचे नखरे कसे असतात सेटवर, एक पर्टिक्युलर गोष्ट
<laughs> नखरे सुरभी बरं झालं, सोपं आहे आपल्याला.
ती तुम्ही करून दाखवा.
सुरभी सुरभी
<laughs> सोपं आहे म्हणजे आता केतकी येऊन फार दिवस झाले त्यामुळे माहित नाही, पण ती हा आणि ती जरा शांत शांतच अजून तरी होती केतकी.
जस्ट दोन चार दिवस झाले तिला.
पण सुरभीबद्दल म्हणशील तर ती पण शांतच असते बिचारी, आपल्या आपल्या ह्याच्यात पुस्तक वाचत असते किंवा तिचं तिचं काहीतरी चालू असतं, मध्ये गप्पा मारायला येते.
पण तिची एखादा ऍक्टिंग आणि एखादा डायलॉग.
तिचा तिचा टोन ना तिचा ना
ऍक्टिंग मध्ये तिचा टोन, ती बोलताना हा ती नागपूरची आहे तर तिचं मध्ये मध्ये हा मग असू दे ना, काय फरक पडतो, करू दे ना, असं तिचं <laughs> सुरभीचं चालू असतं. तर आम्ही कधी कधी सीन मध्ये पण हा मग आम्ही मुद्दाम चिडवायला तिला कधी कधी बोलतो, असू दे किंवा आमचे ती नसेलही आजूबाजूला तरी आम्ही बोलतो असं.
हा मध्ये मध्ये मधूनच येतो तिचं असं अचानक बोलता बोलता, तरी आम्ही तिच्या भाषेत बोलत असतो.
केतकी
ते केतकीचं असं काही अजून नाही, ती आता जस्ट आली आहे, त्यामुळे तिचं
हा म्हणजे तिला विशेष करून काय तिच्या हातात ते कॉफीचं तिचं एक काय थर्मास के काहीतरी मशीन आहे, कॉफी मेकर, आणि त्यातच कॉफी बनते.
हा ते सतत असतं. काय आहे त्याच्यात माहिती नाही, त्याच्यात आत काय आहे ते दिसत नाही त्याच्यातून. हा असावी कॉफी,
नाही नाही मी मी टेस्ट केलंय, <laughs> कॉफीच
टेस्ट केले कॉफी.
कॉफी असावी, हा
असते, कॉफीच असते. तर ते घेऊन सतत आपली ती अशी फिरत असते आणि मग तिला शॉर्ट रेडी वगैरे म्हटलं मग ती स्पॉट दादांना हाक करून हे घेता का प्लीज वगैरे, मग देऊन तिचं सध्या इथपर्यंत चालू आहे.
फिरत असते,
<laughs> अजून तिला ऑब्झर्व करायला लागेल जास्त.
पण सापडेल अजून थोड्या दिवसात तिचंही काही ते.
सापडेल सापडेल, कुठे जाणार ती.
बरं, तुझी मिमिक्री म्हण, तुझे बॉलिवूडचे डायलॉग्स म्हण, हे जाम फेमस आहे, सगळ्यांनाच माहिती. सो एक ती एक झलक होऊन जाऊ दे दोघांची.
मी बऱ्याचदा आऊवर तर माझं खूप प्रेम आहे आणि जेव्हा पण मला मिमिक्री करायला सांगतात तेव्हा एकतर लोकांनाही खूप आवडतं की तिचा तिच्या स्टाईलमध्ये मी काही बोललेलं. तर आत्ताच आमचे अडीचशे एपिसोड्स पूर्ण झालेत. तर आऊ तर्फे प्रेक्षकांना thank you म्हणायचं असेल तर ती जर असती माझ्या सिरियलमध्ये तर कसं केलं असतं ते मी ट्राय करतो करायचा.
नुकतेच आमचे अडीचशे एपिसोड्स झाले बाबा पूर्ण. तुम्हा प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच एवढं सगळं झालंय. आणि तुम्ही बघत राहा मी कशी वाट लावते एकेकाची याच्यामध्ये. आणि जे कोणी माझ्या विरोधात जाणार आहेत त्यांना मी अशी बघून घेईन की तुम्ही बघत राहा, असं काहीतरी ती अ, <laughs> बोलली असते. अजिंक्यची स्पेशालिटी आहे की अ, आपण कुठलंही वाक्य बोललो मराठीमध्ये तर तो ते वाक्य उलट बोलतो आणि त- नुसतं वाक्य नाही, शब्दसुद्धा उलट बोलतो, उलट क्रमाने बोलतो, अक्षरही सगळी रिव्हर्स ऑर्डर करतो.
हा, म्हणजे अक्षर टू अक्षर शेवटच्या अक्षरापासून पहिल्या अक्षरापासून.
तर ते आपण बघूया, तुम्ही पण बघा बरोबर बोलतोय की नाही. अ, तर मी त्याला वाक्य देतो आता. अ, आत्ताच लक्ष्मी सदैव मंगलमचे अडीचशे एपिसोड्स पूर्ण झालेले आहेत.
तया लेलेझारणपू ससोपिया शे चढियत से गल गम वदई सक्ष्मिल.
हां, तर ते अ, आपल्या बाहुबली मधला तो कुठलं कॅरेक्टर असतं?
तो काळा तो कोण तो रांड.
<laughs> तो जो कोणी <laughs> तर ते तसं बोलत नाही. हा हा खरोखर रिव्हर्स करतोय. तुम्ही जर लक्षात आलं नसेल तर रिव्हर्स जाऊन बघा
या मालिकेत आता एंट्री झाली आहे अबोलीची. चिलिबो एलिझा ट्री ए ताक तकेली माया.
की आम्ही तुम्हाला असंच एंटरटेन करत राहू, तुम्ही आमच्यावर प्रेम करत राहा आणि thank you so much.